छोट्या पडद्यावरील मालिकांच्या टी आर पीमध्ये सध्या मोठा बदल पाहायला मिळतोय. वर्षाचा अखेर आहे आणि सरत्या वर्षाला निरोप देताना मालिकांच्या टी आर पीमध्येही बदल झाला आहे. संपूर्ण वर्षभरात स्टार प्रवाहावरील मालिका कायमच टॉप ट्वेंटीमध्ये राहिल्या आहेत. त्यात जवळपास वर्षापूर्वी सुरू झालेल्या ठरलं तर मग या मालिकेने पहिलं स्थान राखलं आहे. आता वर्षाअखेरीस टी आर पी लिस्टमध्ये मोठा बदल झाला आहे. ठरलं तर मग या मालिकेने पुन्हा एकदा आपला गड राखला आहे. सुरू झाल्यापासून ही मालिका टी आर पीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे तेजश्री प्रधान हिची प्रेमाची गोष्ट ही मालिका. मालिकेत सध्या सागर आणि मुक्ताच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. याचा मालिकेला चांगलाच फायदा झाला आहे. तर तिसऱ्या स्थानावर आहे तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. नव्याने सुरू झालेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता चौथ्या क्रमांकावर आहे. तर पाचव्या क्रमांकावर सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आहे. आई कुठे काय करते ही मालिका सहाव्या क्रमांकावर घसरली आहे. तर सातव्या क्रमांकावर कुण्या राजाची तू गं राणी ही मालिका आहे. या मालिकेच्या प्लॉट ट्विस्टमुळे ही मालिका सातव्या क्रमांकावर आली आहे. आठव्या क्रमांकावर मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आहे. नवव्या क्रमांकावर सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम आहे. तर दहाव्या क्रमांकावर शुभविवाह हा कार्यक्रम आहे. या आठवड्यात झी मराठीच्या केवळ चार मालिका टॉप ट्वेंटीमध्ये स्थान मिळवू शकल्या आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बाराव्या क्रमांकावर आहे. आता नवीन वर्षाच्या टी आर पीमध्ये कसे बदल होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.